सध्या सर्वत्र पावसाचे वातावरण असून हवामान खात्याने काही भागात मुसळधार पावसाचाही इशारा दिला आहे. चांदूर रेल्वे तालुक्यात 2 दिवसापासून वेळी अवेळी पाऊस सुरू आहे, तर कुठे कुठे सुसाट वाऱ्याने खूप ठिकाणी मोठे नुकसान झाल्याचे चित्र आहे. चांदूर रेल्वे तालुक्यातील कळमजापुर या गावात निसर्गाचा असाही प्रकोप झाला. येथील श्री संत एकनाथ महाराज देवस्थान मंदिरात शुक्रवारी पावसामुळे वीज कडाडून मंदिराचा कळसच कोसळला. मंदिराच्या भिंती चिरडल्या गेल्या. भिंतीच्या विटांचे तुकडे मंदिराच्या आत आजूबाजूला येऊन पडले. असा हा भयानक प्रकार घडला. पण सुदैवाने यामुळे जीवितहानी झाली नाही. आजूबाजूला घरांचेही नैसर्गिक नुकसान झाले आहे. ही घटना माहिती होताच चांदूर रेल्वे पंचायत समिती सदस्या श्रद्धा वरादे यांनी सदर मंदिराच्या भागाची तसेच शेजारी असणाऱ्या घराची व संपूर्ण परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून झालेल्या घटनेबद्दल तहसीलदार राजेंद्र इंगळे तसेच तलाठी व ग्रामसेवक यांना कळविण्यात आले. या झालेल्या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. पवन काकडे, Vidarbha news, Rajura.